हे माणसूच का पुतळे? नो हालिंग नो डुलिंग. शुक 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 शुक.
का म्हणतेस तर बाई?
ए मला बाई म्हणायचं नाही,
अबे तर का माणूस होस का?
जास्त बोलायचं नाही.
नाही.
त्याच्या संग नको बोलू बाई, तो जास्तच बोलते. माझ्या संग बोल.
मी तुला काही बोलले का रे? काही बोलले का तुला? ए टाइम सांग.
आ बाईना टाइम विचारलं. <laughs> बाई तुला एवढा नाही समजा, मी वातावरण पाहून टाइम सांगतो आणि टाइम पाहून वातावरण सांगतो. आपला वातावरण पाहूनच टाइम सांगतो. माझ्या घड्याळीत कधीही पाहावा तर कालच्या इतकेच टाइम दाखवते. <laughs> त्याला विचार, त्याच्याकडे घड्याळ आहे. त्या
अरे तू माणूस आहेस की कोण आहेस? हा
माणूसच आव ना, त्याला विचार म्हणलो.
त्याला विचार. ए टाइम सांग रे.
आता बाईनं विचारलं तर सांगायला हरकत नाही, पण बाई माझा अटकला ना बा घड्याळीचा काटा म्हणलो, म्हणून माझी गाडी बंद आहे.
काय काय ए बंद घड्याळ कशाला वापरतोस? आणि काय रे, कोण आहात तुम्ही?
हा
हे असे काळे काळे कपडे लावून या बगीच्यामध्ये तुम्ही करत काय आहात दोघे?
बाई, आम्ही लोकांच्या याच्यामध्ये हे टाकतो ना.
अबे मारते बे, लाता खाते. तसं नाही बाई, आम्ही सीमा विकतो, सीमा,
कस सीमा विकता? सीमा
हा बे बरोबर बोल ना बे.
मोबाईलच्या सीमा.
सीमा म्हणते सीमा. बाईले एवढाही सांग, आम्ही लोकांच्या यायले चिपाई ठोकून देतो.
अबे लाता खाते.
हा
तसं नाही बाई, मेमरी कार्ड,
हा
हा हा ते
मेमरी कार्ड.
मेमोरी कार्ड,
हा हा
असा मोबाईल धराचा, असा मोबाईल धराचा आणि असा मग कुचकाचा, मग गाणं लागते.
असा मोबाईल धराचा, असा मग कुचकाचा.
देख मेरा दिल धड़का, ओ मेरी जान तड़पती है, कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की वो तो लड़की है, कोई जन्नत की ओ हूर नहीं मेरे कॉलेज।
नाच बाई, नाच नाच नाच.
नाचते मी. हा काय रे, तुमचं नाव काय आहे? काय करता तुम्ही?
आ माझं नाव विचारलीस बाई तू? माझं नाव लाडू भजे, लाडाराम डुलाराम भजे. खातेस का
नको खाऊ त्याचा भजा, मोठा तिखट आहे. मी खडू वजे खल्लारून डुलारून वजे पुरा खल्लारून.
बे? सांभाळून, नाही तर पुरा खल्लारून टाकशील.
नाही खायचंय मला तुझा भजा, भजा लेकाचा.
हा बरं वजा बाई आमचाच विचारते बाई, आपला देश नाही. एक
बाई तुमचा द्या ना.
काय पाहिजे माझा?
परिचय परिचय.
हा, माझा परिचय.
हा हा विचारलं.
विचार विचार विचार.
माझं नाव सलमा कचोरी.
अबे कचोरी म्हणते, हे धंदा करते.
सलमा कचोरी केवढ्या प्लेट आहे तरी याला देजो, रसा मला देजो. हो कचोरी खाते.
मी नाही खात कचोरी. कचोरी अंदरून पोकर राहते.
ए भजा लेकाचा चोरी पोकार राहते नाव आहे माझं.
तसं नाही बाई, तसं नाही. याला म्हणायचं होतं ह्या लावणीच्या वेशात, ह्या सुंदर बगीचात कोणतं काम करता असं त्याला म्हणायचं होतं.
काय म्हणायचं होतं? असं विचारायचं होतं? मग असं प्रेमानं विचारायचं ना.
हो हा प्रेमानं प्रेम.
मग ए हात लावायचं काम नाही. हा हा मी इथं कशाला आली सांगायचं?
हा
माझी ना डान्सची प्रॅक्टिस आहे. मी म्हटलं कुठं करणार, तर म्हणून मग मी या बगीचात या लावणीच्या वेशामध्ये मी आपल्या डान्सची प्रॅक्टिस करायला इथे आली आहे.
हा आ? बे वजा बाई नाचतो म्हणते.
नाचणं बाई आम्हाला पाहायला भेटेल.
ए
नाच तू बाई नाच.
हो हो, तुमच्या पुढे नाचते ना मी. काय देणार आहे तुम्ही मला?
तसा नाही, काय देणार?
तुला म्हणता काय देणार?
माझा हा आहे ना, तुला तुझा होईल.
हा? का रे?
मोबाईल आहे ना इथं.
अच्छा मोबाईल.
हा हा मोबाईल नाही का? थांब आता कुठं आहे पाहू दे पहिले, कन्फर्म करू दे मला. <laughs> कोण्या चैनीमध्ये ठेव. हा हा माझा मोबाईल तुझा.
हा अय्यो.
हा तू नाच फक्त बाई, काळजी करायची नाही.
असं
आपण है तो तपन है.
आणि तू तुझी जर फुगली ना तर मी बदलावून देतो. मोबाईलची बॅटरी म्हणलो. आणि तू आता मोबाईल तर घेतलीस, तुला चार्जर तर लागेलच.
हा
ठोकर पिनाचा याच्याकडे आहे आणि बारीक पिनाचा माझ्याकडे आहे.
का करू मी बारीक पिण्याचा?
नाही लागले ठोकर पिण्याचा चार्जर आवडतो.
माझा ठोकर पिण्याचाच मोबाईल आहे.
हा मोबाईल पाहून तुला समजत नाही कोणत्या पिण्याचा लागते ते?
हा
हा आणि काय करू, माझ्याकडे मोबाईल थोडी आहे तर मी मग तुमच्या
आणि याचा जर फुटला ना तर मी माझा देतो. फरक एवढाच आहे, याचा टच आहे, माझा साधा आहे.
ए
याला टच करायचा आणि माझ्या दाबाचाच काम आहे. बटन म्हणलो, बटन म्हणलो,
सांगते तू. आता तुम्ही मला मोबाईल देतच आहात, मग याचा उपयोग काय?
हा बाई हा नेशील ना घरीला. एक काम कर, आता तुझ्या साडीला तर खिसे नाही आहेत, तोपर्यंत मी ठेवतो, तोपर्यंत आम्हाला नाच गाणं दाखव.
हा पण नक्की तुम्ही मला मोबाईल द्याल ना?
बापा
हा आता तुम्ही मला मोबाईल देतच आहात तर मग मी तुम्हाला डान्स करून दाखवते.
हा हा बाई चेपला बाजूला ठेवतो.
हा हो.
नाही तर घेऊन पडशील.
पाहतो.
हा चोरते चपला, माग नाही का चप्पल चोरला ना, दोन फिंगर घेतला यानं.
हो, वाहन नाही मारीन.
<laughs>